बार्शी तालुक्यातून आलेले सर्व पत्रकार बांधव यांचंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. डॉक्टर पोपट काळे यांना विनंती आहे की समोर येऊन आपण स्थानापन्न व्हावं. काळे डॉक्टर यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हावं. स्टेज समोर येऊन बसाल डॉक्टर काळे. या. बार्शी तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व समाज बांधव यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आलेले सर्व मान्यवर यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. सर्व पत्रकार बांधव यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. आपण पाचच मिनिटांमध्ये या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. या ठिकाणी या ठिकाणी आलेले सर्व मान्यवर,
बोला.
बार्शी तालुका सकल धनगर समाजाच्या वतीनं हा आपण जो मेळावा आयोजित केला, बार्शी तालुक्यातील एकशे अडतीस गावापैकी आपण अठ्ठ्याण्णव गावातून या ठिकाणी आपली उपस्थिती लावली. गावगावचे सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य, शाखा प्रमुख या सर्वांचं या धनगर समाज मेळाव्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या ठिकाणी आलेले सर्व मान्यवर यांना विनंती आहे, धनगर समाजाचं आराध्य दैवत नव्हे तर सर्व देशाचं आराध्य दैवत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन बार्शी तालुक्याचे आमदार राजाभाऊ राऊत, संतोषदादा निंबाळकर, निरंजन मालक भूमकर, रमेश अण्णा पाटील या सर्वांना विनंती आहे की आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करावं असं विनंती. यांचाही धनगर समाजाच्या वतीने त्यांनी या प्रतिमेचं पूजन करावं असं विनंती करत आहे.
या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमा पूजन या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी आलेले सर्व मान्यवर यांचं सहर्ष पुन्हा स्वागत.
श्री
<laughs> या इकडे. या इकडे, या सगळे. या इकडे, सगळे. उभं राहून.
बाहेर बाहेर लोक आज या ठिकाणी समस्त बार्शी तालुका धनगर समाजाचा मेळावा माननीय आमदार राजाभाऊ राऊत यांच्या अध्यक्षतेखाली आपण या ठिकाणी वैरागमध्ये ठेवलेला आहे. तेव्हा बाहेर जेवढे आपले धनगर समाजाचे कार्यकर्ते आहेत, सर्वांना विनंती आहे, कृपया करून आपण सर्वांनी आत बसून घ्या. अवघ्या पाच मिनिटात या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तेव्हा सर्वांना विनंती आहे, अतिशय महत्वाचा मेळावा आहे आणि सन्माननीय आमदार साहेब निरंजन मालक भूमकर, वैराग भागाचे नेते संतोषदादा निंबाळकर, आदरणीय माजी नगराध्यक्ष रमेशअण्णा पाटील, सुधीर बापू बारबोळे, नवनाथ अप्पा खरात, त्याचबरोबर नरहरी बाबा वाघमोडे, समस्त स्टेजवरील मान्यवर आणि आपण सर्व बार्शी तालुक्यातल्या कानाकोपऱ्यातून गावागावातून आलेले सर्व धनगर बांधव, या सर्वांचं मी प्रथमतः या ठिकाणी आपलं धनगर समाजाच्या वतीनं आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो, आपले आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मी आदरणीय देवकते सरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी प्रस्तावित करावं आणि सन्मान्य पाहुण्यांचा प्रथमतः पाहुण्यांचा सत्कार या ठिकाणी घ्यावा, त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होईल.
बार्शी तालुका समस्त धनगर समाज बांधवाच्या वतीनं या ठिकाणी आलेल्या बार्शी तालुक्यातून कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व समाज बांधवाचं अगोदर मी सहर्ष स्वागत. या ठिकाणी प्रमुख पाहुणे आले त्यांचंही सहर्ष स्वागत. पत्रकार बांधव यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले बार्शी तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार आमदार राजेंद्र यांचा सत्कार वाघमोडे आणि हजारे सर यांनी करावा असं त्यांना मी धनगर समाजाच्या वतीने मी त्यांना विनंती करतो. बार्शी तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार राजाभाऊ राऊत यांचा सत्कार नरहरी बाबा वाघमोडे आणि हजारे सर या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते बार्शीचे कर्तव्यदक्ष आमदार राजाभाऊ राऊत यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न झालेला आहे. त्यानंतर वैराग भागाचे नेते माजी जिल्हा परिषद सदस्य संतोषदादा निंबाळकर यांचा सत्कार या ठिकाणी शीतल पाटील यांनी करावा असं त्यांना मी विनंती करत आहे. यानंतर वैरागचे उपनगराध्यक्ष निरंजन मालक भोमकर यांचा सत्कार माजी ग्रामपंचायत सदस्य नानासाहेब धायगुडे यांनी करावा असे त्यांना नानासाहेब धायगुडे आणि राहुल खरात या दोघांनी निरंजन मालक भोमकर यांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. बार्शीचे सुधीर भाऊ सुधीर बापू बारबोले यांचा सत्कार राजाभाऊ.